Sindkhed police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी बोलताना म्हणाले की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षी एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. MAHARASHTRA मध्ये तिथी आणि तारखेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेनुसार जयंती दरवर्षी आतुरतेनं शिवप्रेमी आपल्या लाडक्या राजाच्या जयंतीची वाट बघत असतात. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एखाद्या सणाप्रमाणे साजरी केली जाते. या दिवशी अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आणि मिरवणुकीचं आयोजन केलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा इतिहास अठराशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्याची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात केली. पुण्यापासून शंभर किलोमीटर अंतरावर असलेल्या रायगडावर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. नंतर लोकमान्य टिळकांनी जयंती साजरी करण्याची परंपरा पुढे नेली. लोकमान्य टिळक त्या काळात जनतेला सोबत घेऊन ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा देत होते. याचाच एक भाग म्हणून त्यांची छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, असं बोलून सहाय्यक पोलीस निरीक्षक किनगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.